shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील कोतवाली तोफखाना आणि भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या हद्दीत कर्णकर्कश आवाज व कानठळ्या बसविणाऱ्या 130 बुलेटवर कारवाई करण्यात आली आहे. बुलेटला बसविलेले मॉडिफाईड सायलेन्सर जप्त करून रोड रोलरच्या साह्याने नष्ट करण्याची कारवाई शुक्रवारी पोलिसांनी केली असून यापुढे ही मोहीम अशीच सुरू राहणार असल्याची माहिती शहर पोलीस विभागाचे उपपोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे यांनी दिली आहे. आरणगाव रोडवरील धोकादायक अवस्थेत असलेली काही झाडे अखेर महापालिकेने हटवली आहेत. या झाडांची फांदी रस्त्यावर झुकत असल्याने वाहनधारकांना धोका निर्माण होतो. नागरिकांच्या तक्रारीनंतर संबंधित विभागाने तातडीने पाहणी केली आणि झाडे हटविण्याचं काम हाती घेतलंय. या कामामुळे वाहतुकीवरील संभाव्य धोका टळला असून परिसरातील नागरिकांनी महापालिकेच्या निर्णयाचे स्वागत केलंय. अपघात टाळण्यासाठी वेळेत केलेली ही कारवाई महत्त्वाची ठरली आहे. शहरातील वाहतूक नियोजनाच्या नावाखाली नो पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या वाहनांवर होणारी दंडात्मक कारवाई नागरिकांना परवडणारी नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महापालिका प्रशासनाकडे तातडीने दंड कमी करण्याची मागणी केली आहे. कार्याध्यक्ष अभिजित खोसे यांच्या नेतृत्वाखाली महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आलं. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष रेश्मा आठरे, विधानसभा अध्यक्ष सुमित कुलकर्णी, युवक अध्यक्ष केतन क्षीरसागर, लता गायकवाड, शीतल गाडे आदी उपस्थित होते. ahmednagar शहराचे व जिल्ह्याचे नामांतरण 13 मार्च 2024 रोजी शासकीय दृष्ट्या अहिल्यानगर झाले असताना देखील बहुतांश शासकीय कार्यालये, बँका, खासगी कार्यालये तसेच रस्त्यांवरील फलक व जाहिराती अशा बऱ्याच ठिकाणी अहिल्यानगर ऐवजी ahmednagar असाच उल्लेख केला जात आहे. त्यामुळे केंद्र व राज्य शासनाने केलेल्या नामांतरणाच्या निर्णयाची पूर्णपणे अंमलबजावणी झाली नाही. जिल्हा प्रशासनाने याबाबत तातडीने आदेश देऊन सर्व ठिकाणी अहिल्यानगरचा उल्लेख करण्याचे आदेश द्यावेत अशी मागणी आमदार संग्राम जगताप व विचार भारती संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. डायल 112 वर कॉल करून एका महिलेने पोलिसांना मदत मागितली. पोलिसांचे पथकही त्या महिलेच्या मदतीला गेलं. मात्र तेथे गेल्यावर त्या महिलेच्या कुटुंबियांनी महिला पोलिसांसह पोलीस कर्मचाऱ्यांना अरेरावी करत धक्काबुक्की केली. भिंगार शहरातील ब्राह्मण गल्ली परिसरात बुधवारी दुपारी 4:12 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी तिघांच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये ते संपतो. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.